मेथीची भाजी मी करते. मला अजून दोडक्याची भाजी करायची, म्हणजे अजून हे नीट करायचं आहे. तर मेथीची भाजी तुम्हाला सांगते, मेथीच्या भाजीमध्ये ना मला आळ्या सापडल्या. ह्या झाडली मेथी, अशी पेंडी झाडली तर त्यातनं छोट्या छोट्या आळ्याच पडल्या. मग मी 4-5 वेळा मेथी धुतली, 5 वेळा मेथी धुतली असेल. आणि हे काय मिरची आणि लसूण बारीक करून टाकला, तर करपलं एक मसाला. आणि वरनं नंतर ना मग हे टाकणार, मीठ टाकते. शेंगदाण्याचं कूट मोठा मोठा मी बारीक केला ते टाकायचं. तर तुम्हाला एक सांगायचं, इकडं आणलं जरा. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे माझी मैत्रीण म्हणजे वरती नवीन राहायला आल्या तर हर्षदा नाव आहे त्यांचं, स्वरांची मम्मी आम्ही म्हणतो. तर त्या त्यांच्या मैत्रिणीकडे गेलत्या, म्हणजे मैत्रिणीकडे गेल्या नव्हत्या, त्यांनी फोन करून बोलवलेलं या म्हणून आमच्या घरी मच्छी केली खायला. आणि त्या गेल्या मच्छी खायला. त्यांच्या घरी नको नको म्हणत होत्या, तरी आता मैत्रीण म्हटल्यावर मैत्रिणीला वाटतंच की म्हणजे की आपण बोलवले त्यांना खायला पाहिजे. मग त्यांनी आपलं नको नको म्हणून आपली खाल्ली मच्छी. मच्छी खाल्ली शुक्रवारी धुलीवंदनच्या दिवशी खाल्ली. मच्छी खाताना आहे ना एवढासा काटा त्यांच्या इथं आधी इथं हे झाला, रुतला. मग त्यांनी म्हणजे आता आपण आपल्याला असं वाटतंच की बाबा भाकरीचं नाही का कोरडा घास खाल्ल्यानंतर खाली जाईल असं, तर ते खाली गेला नाही. केळ खाल्लं, भाकरीचा तुकडा खाल्ला, अजून काहीतरी खाल्लं, ते डायरेक्ट हिथंच असा अडकला तो काटा अडकला. तर मग त्यांना रात्रीच्या 10-11च्या दरम्यान दवाखान्यात नेलं पनवेलला. तर त्यांना रात्री दवाखान्यात नेलं 10:30-11च्या दरम्यान. आणि डॉक्टरांनी म्हणजे बघितलं म्हणजे कुठं काटा आहे काय ते आधी चेक केलं. पण त्यांना रात्रभर पाणी प्यायला दिलं नाही, काय खायला दिलं नाही रात्रभर, कारण सांगितलेलं की ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे बघा माशाचा काटा किती बेकार आहे. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी मग 8:30 वाजता त्यांचे 2 तास ऑपरेशन, म्हणजे ते काय बोलतात ते म्हणजे घशातून काय बोलतात ते मला नाव येईना झाले, तर ते टाकून काहीतरी ते ऑपरेशन केलं. थांबा मी सांगते. तर दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, ते घशात असं काहीतरी मशीन टाकली, भूल दिली त्यांना आधी, भूल देऊन मग ते दुर्बीण टाकून ते हे केलं, काटा काढला.
काटा काढला तर त्यांचे किती खर्च, 62 का 63 हजार दवाखान्याचा 2-3 दिवसाचा खर्च आला. एवढं बेकार बघा, कसलं डेंजर. म्हणजे मच्छी खाल्ली तर खावा, म्हणजे ज्याला आवडते खातेच, पण बघून खावावी. किती बेकार झालं ना. त्यांचा घसा अजून तो म्हणजे असं इजा झाली नाही तसं, तर त्याचं कसं इन्स्पेक्शन होऊ नये म्हणून त्यांना असं लिक्विडसारखं सांगितलं आहे प्यायला, की जास्त असं कठीण काही खायचं नाही, लिक्विडसारखंच ज्यूस वगैरे प्यायचा नाही, तर असं डाळ भात बारीक केलेली असं गिळता, नुसतं गिळायला यायला पाहिजे असं खायला सांगितलं त्यांना. तर एवढं प्रॉब्लेम मोठा आला बाई, किती बेकार बाई, वाईट क्षणाची गोष्ट केवढ्याला पडली. तर आज सोमवार आहे, मेथीची भाजी केली आहे. अजून मला भाकरी करायची आहे, तर दोडक्याची भाजी करायची, अजून मला भात पण करायचा आहे. आणि खाल्लं तर बाबा नीट बघून तरी खावावं, खरंच टेन्शनच आहे बाई. आम्ही पण त्या दिवशी मच्छी खाल्ली, पण बघूनच खात होती बाई. मला तर ती आवडतच नाही, म्हणजे मच्छी आवडती खायला, पण ती काटा असल्यामुळं जास्त आम्ही आणतच नाही मच्छी. खरं तर मच्छीच आणत नाही जास्त, कारण पोरांचं काय अडकली बिडाकली कसं बाई खाल्लं तर अवघडच आहे. पण जास्त बारीक नाही केला, आहेत काय काय शेंगदाणे त्याच्यामध्ये मोठे मोठे अर्धे निम्मे. मला लय आवडते मेथीची भाजी. लय नाही शिजवून द्यायची. मिरची बारीक करूनच टाकायची कधी पण, तेव्हा छान लागते मेथीची भाजी चवी. पण चांगली नीट करावी लागते बाबा. मला तर आधी आळ्या सापडल्या आहेत ना, ते कसं तरच होते. झाडली मेथीची पेंडी तेव्हा त्यातनं पडल्यात आळ्या बारीक बारीक. पण जास्त बारीक नाही केला, आहेत काय काय शेंगदाणे त्याच्यामध्ये मोठे मोठे अर्धे निम्मे. मला लय आवडते मेथीची भाजी. लय नाही शिजवून द्यायची. मिरची बारीक करूनच टाकायची कधी पण, तेव्हा छान लागते मेथीची भाजी चवी. पण चांगली नीट करावी लागते बाबा. मला तर आधी आळ्या सापडल्या आहेत ना, ते कसं तरच होते. झाडली मेथीची पेंडी तेव्हा त्यातनं पडल्यात आळ्या बारीक बारीक.
हा दोडका लय दिवस झालं केला नव्हता मी. 10 रुपये पावनी एकच दोडका आला एवढा असा एकच, तरी पण आणला कारण मला खाऊशी वाटलेला. लय दिवस झाला खाल्ला नव्हता ना. हे जरा निबारच आहे ना हे थोडंसं, हे तर काढले मी खिसूनच, पण हे म्हटलं चाकून काढावं. ह्याची पातळ भाजी करणार आहे.
आणि उद्या?
उद्या काय करू? उद्या ती पापडी बनवते, ती गवारी भेंडी आहे.
कुठली पापडी?
ती नीट केली की. भाजी झाली दोडक्याची बघा. आणि आता भाकऱ्या करते मी, ज्वारीची भाकरी. गावाला आता लय शेताची कामं चालली होती ना, ज्वारी काढणं, परत गहू गहू हे काढायचं चाललंय. तर आम्हाला जास्त ज्वारी लागत नाही, पण गहू जास्त लागतो. तर आमच्या इथं गहू ज्वारी देते ना. तर ही ज्वारी ना म्हणजे आमच्या आई काय करते, गहू जो घरचा आहे ना तो देते दुसऱ्यांना आणि त्यांच्याकडून ज्वारी घेते. तर ही ज्वारी ना एवढी एवढी पांढरी ना, अशा तांदळासारख्या भाकरी येतात. चुलीवर तर लय भारी भाकरी येतात, गॅसवर तरी जरा वेळेस अशा करपल्यासारख्या होत्या त्या. भात झालाय.